श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. मामा सांगतात, अरे बाळा, संकटाला कधी कंटाळायचं नसतं, तर त्याच्या सामोरे जायचं असतं. कोणी नावं ठेविले म्हणूनही थांबायचं नसतं. आपण आपलं चांगलं काम करायचं असतं. अपमानाने कधी खचायचं नसतं, तर जिद्दीने आपलं बळ वाढवायचं असतं. नाराज मुळीच व्हायचं नसतं, आपणच आपले चैतन्य फुलवायचं असतं. पाय ओढले म्हणून थांबायचं नसतं, तर पुढे आणि पुढेच जायचं असतं. लोकनिंदेला कधी घाबरायचं नसतं, तर आपणच आपलं सामर्थ्य दाखवायचं असतं. जीवनात खूप काही करण्यासारखं असतं, पण आपलं तिकडे लक्ष नसतं. रागात कोणाला बोलायचं नसतं, तर प्रेमानेच मन जिंकायचं असतं. म्हणूनच मामा आपल्याला नेहमी सांगत असतात, अरे बाळा, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, सदैव मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन प्रेमळ भावनिक संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, मामांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहू हीच मी बाळूमामा चरणी प्रार्थना करते. आणि मित्रांनो, तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा तुम्ही कमेंट करून मला नक्की कळवा. मी सुद्धा बाळूमामा चरणी हीच विनंती करेन की बाळूमामा सर्व भक्तांच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा, हीच मी आज बाळूमामांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या दैवी संदेशाला सुरुवात करते. बाळूमामा, मी तुम्हाला मागत राहीन आणि तुम्ही मला देत राहाल, पण आज मला तुम्ही एक शेवटचं वचन द्या ना. कधीही सोडणार नाही या बालकाची साथ, कधीही काढणार नाही या बालकाच्या डोक्यावरचा हात. मित्रांनो, हे एवढं वचन आपण सर्वांनी मामांकडून घेतलंच पाहिजे. मित्रांनो, आयुष्यात कधीच मामांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका. मामा सर्व अपेक्षा पुरवून पुरून उरतात हे लक्षात ठेवा. मित्रांनो, या जीवनात घेण्यासारखी जी गोष्ट आहे ती म्हणजे ज्ञान आणि देण्यासारखी जी गोष्ट आहे ती म्हणजे दान. बोलण्यासारखी जी गोष्ट आहे ती म्हणजे सत्य. करण्यासारखी जी गोष्ट आहे ती म्हणजे दवा आणि सोडण्यासारखी जी गोष्ट आहे ती म्हणजे अहंकार. एवढं मात्र लक्षात ठेवा. मामा सांगतात, अरे बाळा, जीवनात कुणाचे चांगले झाले तर त्याचा द्वेष करू नका आणि कुणाचे वाईट झाले तर त्याची चेष्टा करू नका, त्याला हसू नका. आयुष्यात कधी चांगली वेळ येईल आणि कधी वाईट वेळ येईल हे कोणालाही सांगून येत नाही. त्यामुळे नेहमी वेळेचे भान ठेवा. जीवनात काही माणसं श्रीमंतीला सलाम करतात आणि गरिबीला गुलाम करतात आणि जी माणसं माणुसकीला प्रणाम करतात खऱ्या जीवनात तीच माणसं सन्मान करतात.
मित्रांनो, आयुष्यामध्ये प्रत्येक व्यक्ती तुमची स्तुती करेल असे समजू नका, पण तुमची निंदा कुणीतरी करेल अशा प्रकारचे तुम्ही वागू नका. मामा सांगतात, डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाही आणि भाषा गोड असेल तर नाती तुटत नाहीत. मित्रांनो, आयुष्यामध्ये नेहमी भाषा गोड ठेवा आणि कर्मसुद्धा चांगले ठेवा. आयुष्यात तुम्हाला कोणीही सोडून जाणार नाही हे मात्र लक्षात ठेवा. मामा सांगतात, अरे बाळा, जीवनात चुकीचं वागणाऱ्याला चुकीची जाणीव करून द्यावी, जेणेकरून तो व्यक्ती त्याची चूक सुधारून तो चांगल्या प्रकारचं वागू लागेल. पण मित्रांनो, गद्दारी करणाऱ्याला आयुष्यामध्ये कधीच माफ करू नका, कारण लक्षात ठेवा, गद्दारी करणारा व्यक्ती हा आयुष्यात एक ना एक दिवस तुमच्या पाठीत खंजीर खुपसणारच. हे कटू आहे पण तितकंच सत्य आहे बरं का. मित्रांनो, समजदार व्यक्ती कधीच गैरसमज करून घेत नाही आणि गैरसमज करून घेणारी व्यक्ती कधीच समजदार होत नाही. हृदय हा मानवी शरीराचा सर्वात सुंदर भाग आहे. जर हृदयच स्वच्छ नसेल तर चमकणाऱ्या चेहऱ्याचा काहीच उपयोग नसतो. म्हणून मित्रांनो, तुम्ही आतून निर्मळ आणि बाहेरून प्रेमळ स्वभावाचे झाले पाहिजे. मित्रांनो, बाहेरून तुम्ही कसेही दिसत असलात तर काहीच फरक पडत नाही, पण तुमचं अंतर्मन, तुमचा अंतरात्मा हा स्वच्छ असायला पाहिजे. जर तुमचा आत्मा स्वच्छ असेल तर तुमचं आयुष्य अतिशय सुंदर होतं, अतिशय नितळ पाण्यासारखं वाहत जातं आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला कसल्याही प्रकारच्या अडचणी, संकटं भोगावे लागणार नाहीत. आपल्या अंतःकरणातील भाव चांगला ठेवून राहणाऱ्या व्यक्तीस बाळूमामा सदैव मदत करत असतात. ज्यावेळी त्या व्यक्तीसोबत कोणीच नसतं त्यावेळी बाळूमामा त्या व्यक्तीसोबत असतात हे लक्षात ठेवा. म्हणून मित्रांनो, आपल्या मनातील भाव हा नेहमी नितळ पाण्याप्रमाणे ठेवा. म्हणून बाळूमामा आपल्याला नेहमी सांगतात, अरे बाळा, तू कधीच घाबरू नकोस, नेहमी माझ्या नामस्मरणात राहा, मी सदैव तुझ्या पाठीशी राहील आणि राहणारच, मी तुझी नेहमी साथ देणार. मित्रांनो, आयुष्यात खूप विचार करून एक दिवस नशिबाला विचारलं की तू सर्वांना एवढं जास्त दुःख का देतोस? तेव्हा नशिबानेही हसून उत्तर दिलं, मी देताना तर सर्वांना समानच सुख दिलं होतं, परंतु तुम्ही एकमेकाचे सुख पाहून स्वतःच्या अंगावर दुःख ओढावून घेता, यामध्ये माझा काय दोष आहे? म्हणून लक्षात ठेवा, आयुष्यात कधीच दुसऱ्यावर जळू नका, दुसऱ्यांची निंदा करू नका, कुणाच्या तरी परिस्थितीचा फायदा घेऊ नका. मित्रांनो, आयुष्यामध्ये जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं, पण फरक एवढाच असतो, कधी चांगलं घडतं ते आपल्यासाठी आणि कधी चांगलं घडतं ते दुसऱ्यासाठी.
त्यामुळे आयुष्यात नेहमी सत्याच्या मार्गाने चालत राहा. तुमच्या सर्व चिंता बाळूमामांच्या चरणावर सोपवा. मामा सर्व काही पाहून घेतील. पण तुम्ही तुमचा सत्याचा मार्ग आयुष्यात कधीच सोडू नका आणि दुसऱ्यांची निंदा करू नका. मित्रांनो, आयुष्यामध्ये तुम्हाला मामांच्या सेवेमधून काहीतरी मिळवायचं असेल तर मामांच्या चरणी एवढीच साथ घाला. दररोज सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला मामांना सांगायचं आहे की बाळू मामा, तुम्ही सर्वांना सुखी ठेवा, त्यानंतर मला सुखी करा, सर्वांच्या इच्छा पूर्ण करा, त्यानंतर माझ्या इच्छा पूर्ण करा. सर्वांना आनंद आहे तर मला आनंद आहे, असं तुम्हाला दररोज बाळूमामांना प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करत असताना तुम्हाला स्वतःसाठी प्रार्थना करायची नाही, तर तुम्हाला दुसऱ्यांसाठी प्रार्थना करायची आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, जर का तुम्ही मामांना अशा प्रकारची प्रार्थना केली तर आयुष्यात तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही आणि सर्वात अगोदर तुमचंच कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची भक्त मामांना अतिशय प्रिय आहेत. बाकी तुमचा मामांना कसल्याही प्रकारचा पैसा नको, अडका नको, तुमचं कसल्याही प्रकारचा प्रसाद नको, तुमची पूजा नको, तुमची अर्चा नको, काहीच नको मित्रांनो. फक्त तुमच्या मनातील भाव चांगला ठेवा. मामा सदैव तुमच्या पाठीशी राहतील, सदैव तुमच्याच पाठीशी राहतील. मित्रांनो, मनातील कचरा हा दररोज साफ केला पाहिजे. कुठल्या झाडूने नाही तर देवाच्या नामस्मरणाने तो साफ केला पाहिजे. तर तुम्ही म्हणाल की मनामध्ये हा कचरा कुठला? तर सर्वात प्रथम म्हणजे अहंकार, लोभ, मत्सर, माया, क्रोध, वासना, नीतिमत्ता. मामा नेहमी सांगतात की अरे बाळा, हे निर्गुण तुझ्या शरीरातून तू बाहेर काढून टाक आणि चांगल्या प्रकारचे गुण तू आत्मसात कर, तुझं कल्याण होईल. मित्रांनो, हातात हात दिला तर मैत्री होते, दोन्ही हात जोडले तर भक्ती होते, कुणाला हात दिला तर मदत होते, हात पुढे केला तर अशक्यही शक्य होते. मित्रांनो, आयुष्यामध्ये तुम्हाला काही करायचे असेल तर ते मामांच्या नामस्मरणाने त्या कामाची सुरुवात करा. मामांच्या साक्षीने त्या कामाची सुरुवात करा. तुमच्या मनासारखी ती गोष्ट सफल होईल. मामा सांगतात, अरे बाळा, जेव्हा परिस्थिती विरोधात जाते ना, तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्ष करण्याची तयारी करा. हे कलियुग आहे बाळ, इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला लुटलं जातं. त्यामुळे जग जसं वागतंय तसं वागायला शिका, जग जसं बदलतंय तसं बदलायला शिका. मामा सांगतात, आयुष्यात अशी कोणतीच गोष्ट नाही की ती जास्त काळ टिकू शकेल, मग ते दुःख असो वा आनंद असो. मित्रांनो, दररोज बाळूमामांना आपल्याला म्हणायचं आहे की बाळूमामा, मी माझ्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी मला मार्ग दाखवा, माझा हात धरा, माझा हात तुम्ही सोडू नका. माझ्या आयुष्यात आलेल्या संकटावर मात करण्यासाठी मला योग्य शक्ती द्या, माझ्यामध्ये प्रचंड मोठ्या शक्तीचा वर्षाव करा. बाळूमामा, मला सर्व काही माहीत आहे, तुम्ही माझ्या जीवनात आहात म्हणून या जीवनात मला सर्व काही शक्य आहे. हो मामा, मी फक्त निमित्त मात्र आहे. माझ्या आयुष्यामध्ये जे काही चांगलं घडत आहे ते तुमच्यामुळेच घडत आहे.
आणि जे काही वाईट घडत आहे तो माझ्या प्रारब्धाचा भोग आहे मामा, पण आयुष्यामध्ये तुम्ही माझी कधीच साथ सोडू नका. मित्रांनो, मामा म्हणतात, अरे बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये जे काही झालं ते चांगल्यासाठीच झालं, जे काही होत आहे ते सुद्धा चांगल्यासाठीच होत आहे आणि जे होणार आहे ते सुद्धा तुझ्या चांगल्यासाठीच होणार आहे बाळ. मित्रांनो, मामा सांगतात, अरे बाळा, तुझे कर्म चांगले असेल तर तुला घाबरण्याची मुळीच गरज नाही. मित्रांनो, आयुष्यात एक वेळ देवाला घाबरू नका, पण कर्माला मात्र निश्चित घाबरा. कारण मित्रांनो, कर्माचे फळ हे एक ना एक दिवस निश्चित भेटणार आहे. मग ते आज मिळेल किंवा उद्या मिळेल, मग ते चांगलं कर्म असेल किंवा वाईट कर्म असेल, त्याचे फळ निश्चित मिळणारच. मित्रांनो, आयुष्यामध्ये जर तुम्हाला प्रेम करावंसं वाटलं, तुम्हाला प्रेम करायचंच असेल तर या भगवंतावर प्रेम करा, या परमेश्वरावर प्रेम करा, या निसर्गावर प्रेम करा. ते तुम्हाला कधीच धोका देणार नाहीत, उलट तुमच्याशी संवाद साधतील, तुमच्याशी प्रेमाने राहतील. मित्रांनो, जर तुम्ही भगवंतावर प्रेम केलं, परमेश्वरावर प्रेम केलं तर तुम्ही तुमच्या आयुष्यातील अडचणी हक्काने तुम्ही त्या परमेश्वराला सांगू शकता. तो सुद्धा तुमच्या सुखामध्ये आणि दुःखामध्ये मिसळून राहील. म्हणूनच मित्रांनो, अगदी जड अंतकरणाने मामांना सांगायचं आहे की अहो मामा, मी शरण आलो तुझ्या दारी, अहो मामा, मी शरण आलो तुझ्या दारी, संकटांना मामा पाठवा माघारी, संकटांना मामा पाठवा माघारी. ओम समस्व जन्मदाता, सार्थक कर तू जन्म आता, नाही भीती आता कसली उरली, उद्याची चिंता मामा सारी. पाठीशी असता माऊली समर्थ, पाठीशी असता माऊली समर्थ, मग उगाची चिंता का करावी व्यर्थ, मग चिंता का करावी व्यर्थ. जर का आपण परमेश्वरावर प्रेम केले तर तो नेहमी आपल्या पाठीशी राहील आणि आपल्याला दुःखातून मार्ग दाखवेल, सदैव आपल्या पाठीशी राहील. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, रडू तर खूप येत होतं, रडू तर खूप येत होतं, पण डोळ्यात पाणी दिसत नव्हतं. डोळे कोरडे होते पण मन मात्र भिजलं होतं, डोळे कोरडे होते पण मन मात्र भिजलं होतं. मित्रांनो, या कलियुगामध्ये डोळे पाहणारे खूप जण असतात, पण आपल्या मनातील जाणणारे फक्त आपले ब्रह्मांड नायक बाळूमामा असतात. जय बाळूमामा. मित्रांनो, आयुष्यामध्ये जर तुम्हाला मामांचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल, मामांना तुम्हाला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर मामा जे काही तुम्हाला दररोजच्या संदेशातून जे काही मुद्दे, जे काही मार्ग सांगत आहेत तर त्या त्या मार्गाने, त्या नियमाने तुम्ही चालले पाहिजे हे लक्षात ठेवा. मामा सांगतात, अरे मुला, आयुष्यामध्ये दुःख आलं, संकटे आली म्हणून खचून जाऊ नकोस. मी आहे तुझ्या मदतीला, मी आहे तुझ्यासोबत, सावलीसारखा तुझ्या पाठीशी मी उभा आहे रे.
अरे बाळा, जीवनामध्ये सुख दुःख तर येतच राहतं, जीवनामध्ये चढ उतार तर हे येतच राहतात, परंतु दुःख आलं म्हणून रडत बसायचं नसतं. तर त्या दुःखांना कवटाळून बसून कसं चालेल? तर त्या दुःखाशी, त्या संकटाशी सामना करायचं असतं. म्हणूनच म्हणतात, पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबळ घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. मित्रांनो, या छोट्याशा ओळीचा अगदी हृदयस्पर्शी अर्थ आहे. आयुष्यात इतकं मोठं संकट येऊ द्या, जेव्हा आपण एखाद्याला काळीज काढून देतो ना, तेव्हा आपल्या चेहऱ्यावर हसू हे असलं पाहिजे. मित्रांनो, संकटालाही ठणकून सांगायचं, ये आता बेहत्तर. संकटालाही ठणकून सांगायचं, ये आता बेहत्तर. नजरेमध्ये नजर रोखुनी आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. मित्रांनो, आयुष्यामध्ये दुःख आलं म्हणून खचायचं नसतं, तर त्या उलट खंबीरपणे उभे राहून त्या आयुष्यालाच उत्तर द्यायचं असतं, त्या आयुष्याला धडा शिकवायचं असतं. यातच खरं आयुष्याचं सर्वात मोठं सुख असतं. मित्रांनो, जेव्हा तुम्ही अडचणीत असाल तेव्हा मामा सांभाळतील, दुःखात असाल तर मामा तारतील, अश्रू थांबत नसतील तर मामा पुसतील. परंतु मामांना आतुरतेने साद घाला, आतुरतेने हाक मारा, मामा नक्कीच तुमच्या हाकेला धावून येतील. आजच्या दैवी संदेशातून मला मामांना एकच सांगायचं आहे, अहो मामा, वाट चुकली थोडी वाट दाखवा ना, वादळात हरलेल्या जहाजाला थोडा काठ दाखवा ना. मामा, अंधार खूप आहे, थोडा प्रकाश दाखवा ना. मामा, तहान खूप लागली, थोडं नाम घेण्याची शक्ती द्या ना. मामा, मी तुम्हाला मागत राहीन आणि तुम्ही मला देत राहाल, पण आज एक शेवटचं वचन द्या ना. कधीही सोडणार नाही या बालकाची साथ, कधीही काढणार नाही या बालकाच्या डोक्यावरचा हात, कधीही सोडणार नाही या बालकाचा हात, असं आज तुम्ही मला शेवटचं वचन द्या ना. मित्रांनो, बाळूमामांचा हा शक्तिशाली संदेश आज शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.